Savi's Home Marathi मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळी वाळवणीच्या सिरीजमध्ये पोहे जराही न शिजवता पोह्याचे बॉबी पापड कसे करायचे हे बघतोय. हे पापड करायला खूप सोपे आहेत आणि खायलाही मस्त खमंग खुसखुशीत लागतात. चला तर मग आता वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये स्वच्छ चाळून निवडून घेतलेले दोन वाटी पोहे टाकते. कांदे पोहे बनवण्यासाठी ज्या पोह्याचा आपण वापर करतो त्याच पोह्याचा इथे वापर करायचा आहे. आता गॅस चालू करून फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवरती हे पोहे चार ते पाच मिनिटे भाजून घ्यायचे आहेत. तर पोह्याला आपल्याला खूप जास्तही भाजायचं नाही, पोह्याचा रंग बदलू द्यायचा नाही, पोहे आपले कुरकुरीत होतील इतपत आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहेत. तर चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पोहे आपले अगदी मस्त भाजलेले आहेत, याचा रंगही बदललेला नाही, पण पोहे मस्त कुरकुरीत झालेत. आता लगेच गॅस बंद करायचा आणि पोहे लवकर थंड होण्यासाठी ताटामध्ये काढून घ्यायचे. पाच ते सहा मिनिटे पोहे मी थंड करून घेतलेत. पोहे मस्त थंड झालेत आणि पोहे अशा प्रकारे हाताने कुस्करले की त्याचा चुरा तयार होतोय, म्हणजेच आपले पोहे अगदी मस्त भाजलेले आहेत, छान कुरकुरीत झाले. आता हे पोहे आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचेत, कारण पोहे आता आपल्याला मिक्सरला बारीक दळून घ्यायचे आहेत. तुम्हाला माझी आजची रेसिपी थोडी जरी आवडत असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आता झाकण लावून हे पोहे आपल्याला मिक्सरला बारीक दळून घ्यायचे आहेत. आता दळलेल्या पोह्याचं पीठ आपल्याला बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आहे. मी इथे मैद्याची चाळणी वापरली आहे, तुम्ही सुद्धा अशा बारीक चाळणीचाच वापर करायचा आहे, म्हणजे आपल्याला बारीक असं पीठ मिळतं आणि यापासून आपले बॉबी पापडसुद्धा खूप मस्त तयार होतात. पोह्याचं पीठ चाळून झाल्यानंतर चाळणीमध्ये तुम्ही पाहू शकता अगदी थोडासा पोह्याचा जाडसर रवा शिल्लक आहे. हा रवा खूप कमी प्रमाणात असल्यामुळे मिक्सरच्या भांड्यात तो बारीक देखील होणार नाही, म्हणून हा रवा मी आता साईडला ठेवणार आहे. पण तुमचा रवा खूप जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यात टाकून परत त्या रव्याचं पीठ तयार करून घ्यायचे. इथे आपलं पोह्याचं पीठ तयार आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. कुठल्याही वाळवणीच्या पदार्थामध्ये मीठ थोडं कमीच घालायचं, नाहीतर वाळल्यानंतर पदार्थ खारट होण्याची शक्यता असते. आता पाव चमचा यामध्ये आपल्याला पापड खार टाकायचा आहे. पापड खार घातल्यामुळे बॉबी पापड आपले मस्त फुलतात. आता अर्धा चमचा जाडसर कुटून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही लाल तिखटसुद्धा इथे वापरू शकता. आता हे घातलेले सर्व जिन्नस आपण हाताने एकजीव करून घ्यायचे आहेत, म्हणजेच मिक्स करायचे आहेत. तुम्हाला जर हे बॉबी पापड बनवताना यामध्ये हिरवी मिरची किंवा लाल तिखट घालायचं नसेल तर तुम्ही फक्त प्लेन देखील हे बॉबी पापड तयार करू शकता.
किंवा आणखी यामध्ये काही मसाले ॲड करायचे असेल तर करू शकता, जसं की जिरा पावडर, धने पावडर, ओवा पावडर हे देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, ज्यामुळे तुमचे बॉबी पापड आणखीन टेस्टी होतील. घातलेले सर्व जिन्नस या पिठामध्ये छान एकजीव झालेत, म्हणजेच मिक्स झालेत. आता आपण याला मळून घेऊयात. पीठ मळण्यासाठी आपल्याला नॉर्मल पाण्याचा वापर करायचा आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याला मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळताना आपल्याला थोडं जास्त पाणी लागणार आहे, कारण पोह्याच्या पिठामध्ये कितीही पाणी घाला ते लगेच शोषून घेतं. तर आपल्याला हे पीठ थोडंसं सैलसर मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला बॉबी पापड बनवताना जास्त सोपं जाईल. तर आता मी असंच थोडं थोडं पाणी घालून याला मळून घेते. थोडं थोडं पाणी घालून मस्त मऊसर असं पीठ मी मळून घेतलं आहे. अगदी याचप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे तयार पीठ आपण झाकण ठेवून दहा मिनिटे सेट होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचे आणि नंतर आपण याचे बॉबी पापड बनवायला घ्यायचे. दहा मिनिटे झालेली आहेत. झाकण काढून आपण पीठ पाहूयात. तर तुम्ही पाहू शकता पीठ आपलं छान सेट झालेलं आहे आणि पीठ पहिल्यापेक्षाही घट्टसर झालं आहे. आपण याला थोडंसं मळून घेऊयात. पीठ मळल्यानंतर हे मला खूप कोरडं वाटतंय, तर मी यामध्ये आणखी थोडंसं पाणी घालून याला मस्त मऊसर मळून घेते. यामध्ये तुम्ही कितीही पाणी घाला ते पीठ लगेच घट्टसर होईल. तर तुम्हाला प्रत्येक वेळेला काय करायचं आहे, साच्यामध्ये पीठ भरताना थोडं थोडं पीठ असं पाणी घालून मळून घ्यायचं आहे, म्हणजे बॉबी पाडताना तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. पीठ जर तुमचं खूप घट्ट असेल तर बॉबी व्यवस्थित पाडल्या जाणार नाही आणि पीठ जर तुम्ही खूप सैल केलं तर बॉबी पापड एकमेकाला चिकटू शकतात. त्यासाठी तुम्हाला परफेक्ट पीठ असं मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आपलं परफेक्ट असं पीठ तयार झालं आहे. आता आपण लगेच बॉबी पापड बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी सोऱ्या घेतलेला आहे आणि त्याला अशा प्रकारची बॉबी पापडची प्लेट देखील लावून घेतली आहे आणि सोऱ्याला मी तेल किंवा पाणी काहीही लावलेलं नाही. आता यामध्ये आपल्याला पीठ भरून घ्यायचं आहे. पीठ भरताना आपल्याला चांगलं प्रेस करत भरायचं आहे, जेणेकरून आपले पापड मध्येच टाकताना तुटणार नाहीत. सूर्यामध्ये पीठ मी अगदी व्यवस्थित भरून घेतले. आता सूर्या बंद करून आपण लगेच बॉबी पापड बनवायला घ्यायचे. तर इथे मी पॉलिथिन शीट अगोदरच अंथरून घेतली, पण त्याला बिलकुलसुद्धा तेल लावलेलं नाही. तेल न लावतासुद्धा हे बॉबी पापड वाळल्यानंतर सेपरेट होतात. तर पहा, खूप मस्त आपले पापड तयार झालेत. हे पापड करायला तर खूप सोपे आहेत आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. हे पापड बनवताना खूप जास्त लांबही याला बनवू नका. खूप जास्त लांब पापड तयार केले तर तळताना त्याला तुकडे करूनच तळावं लागतं. तर अशा छोट्या छोट्या साईजमध्ये हे पापड बनवून घ्यायचे. आता राहिलेले सर्व पापड मी याच प्रकारे बनवून घेते. इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण बॉबी पापड मी बनवून घेतलेत. आता हे बॉबी पापड आपल्याला दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. आता मी तुम्हाला दोन दिवसानंतरच भेटते. दोन दिवसानंतर तुम्ही पाहू शकता पापड आपले अगदी मस्त कुरकुरीत वाळलेले आहेत आणि वाळल्यानंतर कुठेही हे पापड तुटलेले नाहीत.
पोहे आपण जरासुद्धा शिजवून घेतलेले नाही तरीसुद्धा आपले papad अगदी परफेक्ट तयार झालेले आहेत. आणि दोन वाटी पोह्यापासून पहा भरपूर सारे आपले बॉबी papad तयार झालेले आहेत. आता तयार papad मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. इथे मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की फ्लेम आपल्याला मिडियम करून अशा प्रकारे हे papad तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता तेलात टाकल्या क्षणी papad मस्त फुललेले आहेत आणि हे papad चवीला सुद्धा खूपच टेस्टी लागतात. तुम्ही सुद्धा एकदा या सोप्या पद्धतीने पोह्याचे बॉबी papad तयार करून पहा आणि कसे झाले हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही माझी ही रेसिपी कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहताय हे देखील मला कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे मला कळेल की माझी रेसिपी कुठपर्यंत पोहोचली. आणि तुम्हाला आपल्या चॅनलवरती उन्हाळी रेसिपीमध्ये आणखी कुठली रेसिपी पाहायला आवडेल हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे तुमच्या आवडीची रेसिपी मी तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर ट्राय करून पहा आणि रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मला सपोर्ट करण्यासाठी आपल्या Savi's Home Marathiला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.